मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की अर्जुनला मस्त कल्पना सुचलेली असते आणि तो ती चैतन्याला सांगत असतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे पण ते पायात घालतात ते तू म्हणतोय म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तर त्यांना तो शब्द आठवत नाही. तेव्हा ते खूप विचार करतात आणि त्यांना आठवतं की हां, त्याला पैंजण म्हणतात. पण मग चैतन्य म्हणतो, अरे पण ती तन्वी पैंजण घालणाऱ्या मुलींपैकी नाही वाटत रे. तर तेव्हा तो म्हणतो, मग आपण एक काम करूया, ते एकाच पायात घालतात ना, त्याला काय म्हणतात? तर ते पण त्यांना आठवत नाही, म्हणून ते इंटरनेटवर सर्च करतात. तर अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, आता मला आठवलं की त्याला अँकल म्हणतात आणि आता एकाच पायासाठी मी तिच्या घेतो आणि तिच्या उजव्या पायात ते घालतो. तेवढ्यात मात्र त्यांचं प्लॅन तिथे ठरत असतो आणि त्यांना असं जाणवतं की तिथे दरवाजाच्या बाहेर कोणीतरी उभा आहे आणि त्यांचं बोलणं ऐकत आहे. म्हणून ते दोघेही घाबरतात आणि हळूच उठून बाहेर येऊन चेक करतात, तर बाहेर कोणीही नसतं. दुसरीकडे पूर्ण आजी हॉलमध्ये येतात तेव्हा सायली मात्र प्रतिमाला शिकवत असते की तिचं नाव काय आहे आणि तिच्या काही आठवणी, आणि बोलायला पण लावते. त्यामुळे थोड्या गोष्टींचा तिचा सराव सुरू असतो. तेवढ्यात तिथे प्रतिमाला बघून पूर्ण आजी खुश होते आणि त्यानंतर आता तिच्या डोक्यावरनं मायेने हात फिरवते. त्यानंतर प्रतिमा म्हणते, मी येते आता, असं म्हणून ती रूममध्ये निघून जाते आराम करायला. इकडे मात्र पूर्ण आजी म्हणतात की खरंच बघ ना, देवाने आपल्याला प्रतिमा परत दिली पण तीही अपुरीच दिली. तर तेव्हा मात्र सायली म्हणते, काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, असं म्हणून ती पूर्ण आईला धीर देते. दुसरीकडे मात्र अर्जुन आणि चैतन्य प्लॅनबद्दल बोलत असतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, नाही नाही, मला रिस्क नाही घ्यायची आहे. गेल्या वेळेस सगळी गोष्ट त्याला आठवतात की सायलीने कसं सांगितलं होतं की तुम्ही माझ्यापासून काही लपवणार नाही, तुम्ही कुठं जाता काय करता सगळ्या डायरीमध्ये मला लिहिलेलं हवं. त्यामुळे अर्जुन म्हणतो की मला रिस्क घ्यायची नाही आहे, मी आधी सायलीला सगळं सांगतो. आणि त्यानंतर मात्र चैतन्यही त्याच्यावर हसू लागतो आणि म्हणतो, ठीक आहे सांगूया. दुसरीकडं मात्र ते खाली येतात की सायलीला आता सगळं सांगायला हवं. तेवढ्यात मात्र तिथे रविराज आणि पूर्णाई त्यानंतर कल्पना सगळेच बसलेले असतात आणि इकडे त्यांचं बोलणं अर्जुन आणि चैतन्य ऐकतात. त्यावर सायली म्हणते की मला तुम्हाला एक सांगायचं आहे. तेव्हा तो पण म्हणतो, तर मग पुन्हा दोघंही तुम्ही सांगा तुम्ही सांगा असं बोलतात. तेव्हा चैतन्य म्हणतो, पहिले आप पहिले आप छोडो, काहीतरी डिसिजन घ्या. तेव्हा अर्जुन म्हणतो, लेडीज फर्स्ट. तेव्हा ती सांगू लागते की आम्ही प्रतिमा आत्याला आता त्यांच्या घरी नेणार आहोत, म्हणजे त्यांना काहीतरी आठवेल ना. तर तेव्हा तो म्हणतो, हां ठीक आहे, तर जा तुम्ही आणि इथली काळजी करू नका असं तो सांगतो. तेव्हा ती म्हणते, मग तुम्ही सांगा आता तुम्हाला काय सांगायचं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही माझं काही इतकं महत्त्वाचं नसतं, तुम्ही जाऊन या, इतकं काही महत्त्वाचं नाही आहे, नंतर बोलू आपण, असं म्हणून तो तिला जायला सांगतो. तर तेवढ्यात ती म्हणते, पूर्ण आजी आणि आई तयार आहे, मी पटकन माझी पर्स घेऊन येते, असं म्हणून ती रूममध्ये जाते. त्यानंतर मात्र पर्स घेऊन आल्यावर तीही खाली त्यांच्यासोबत प्रतिमाच्या रूमकडे जाते. तेव्हा अर्जुन चैतन्याला म्हणतो, मग आता तुला सिक्युरिटी गार्डचा जॉब करायची पण गरज नाही बघ, आता आपल्याला आपलं काम करता येईल असं म्हणून दोघंही खुश होतात आणि आपल्या रूमकडे वळतात. इकडे मात्र रविराज विचारू लागतो की सायली बोलली का प्रतिमाशी? तर तेव्हा ते म्हणतात की नाही, पण आता आपण रूममध्ये गेल्यावर बोलू. आणि सगळेजण मिळून प्रतिमाच्या रूममध्ये जातात. तर प्रतिमाची तब्येत खराब असती, तिचं फार डोकं दुखत असतं. तेव्हा ते विचारू लागतात की काय होत आहे, डोकं दुखतं आहे का? तर तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. इकडे त्या म्हणतात की गोळी आणून देऊ का? तर ती नको म्हणते. त्यावर कल्पना म्हणते ताप आहे का चेक कर. तर सायली चेक करते तर प्रतिमाला ताप नसतो. परंतु आता सायली म्हणते आता आपण यांना आपल्यासोबत कसं बाहेर घेऊन जाऊया आणि असं म्हणून सगळेजण नाराज होतात. त्यानंतर सायली म्हणू लागते की आता यांना खरं तर आरामाची गरज आहे असं म्हणून प्रतिमाला तिच्या घरी नेण्याचा प्लॅन मात्र कॅन्सल होतो आणि आता सगळेजण नाराज होतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र ठरल्याप्रमाणे सायलीच्या न कळत इकडे प्रियाला पायामध्ये पैंजण घालण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावर ती म्हणते हे काय आहे? तेव्हा तो म्हणतो की तुला अडकवण्यासाठी आहे. तेव्हा ती म्हणते काय? तर तो म्हणतो अगं म्हणजे तुझ्या पायात घालण्यासाठी आहे. आणि मनातल्या मनात म्हणतो एकदा मला तो पुरावा भेटू दे, मग बघ मी तुला कसं अडकवतो असं म्हणून तो तिचा पाय बघतो आणि त्यावर मात्र तुळशी पानाची खूण ही प्रियाने मार्करने काढलेली असते. ते बघून मात्र आता अर्जुनचा विश्वासच बसत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.